चंद्रभागा नदीपात्रातून अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर ताब्यात, खल्लार पोलिसांची धडक कारवाई. खल्लार ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. खल्लार पोलीस स्टेशन हद्दीतील चंद्रभागा नदीपात्रातून रात्रीच्या वेळी विनापरवाना अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर व ट्रॉली खल्लार पोलिसांनी 24 फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास पकडला असून रेती तस्करी करणाऱ्या आरोपीविरुद्ध खल्लार ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अवैध रेती करणारा ट्रॅक्टर व ट्रॉली खल्लार पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. खल्लार पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र बारड यांच्या धडाकेबाज कारवाईमुळे अवैध रेती तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. खल्लार ठाण्याच्या हद्दीत दिनांक 24 फेब्रुवारीला रात्री 3:15 वाजता ठाणेदार रवींद्र बारड यांच्या मार्गदर्शनात सपोउनी पंजाबराव चोरपगार हे सांग सहकाऱ्यासह पेट्रोलिंग करीत असताना त्यांना रामगावजवळील राधास्वामी सत्संगजवळ दर्यापूर येथील इम्रान शाह मन्नान शाह वय 23 वर्ष राहणार दर्यापूर हा ट्रॅक्टर क्रमांक MH 27 DA 4638 व विना नंबरची ट्रॉली रेतीची अवैध वाहतूक करताना आढळली. सपोउनी पंजाबराव चौरपगार यांनी अवैध रेती तस्करी करीत असलेला ट्रॅक्टर ट्रॉली व रेती असा एकूण 4,54,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त केला.